हाय, हॅलो, नमस्कार. तर आजच्या व्लॉगची जी सुरुवात आहे, मी थोड्या वेगळ्या पद्धतीने करायचा विचार केला आहे. खरं सांगायचं तर प्रेरणादायी विचारांमध्ये मला खूप आवड आहे. मला मोटिवेशन स्टोरीज किंवा स्पीच ऐकायलाही आणि लिहायलाही आवडतात. आणि मागच्या वर्षी म्हणजेच 2024मध्ये मी एक स्वाभिमान मराठी नावाचं चॅनल सुरू केलं. त्या चॅनलमध्ये मोटिवेशनल स्टोरीज, स्पीच या प्रकारचे व्हिडिओ अपलोड करायची. एका वर्षात 4000 घंटे वॉच टाईम आणि 1000 सबस्क्रायबर्स पूर्ण झाले. पण मॉनिटायझेशनला अप्लाय करताना काही प्रॉब्लेम आले, तर मी खूप जास्त टेन्शनमध्ये आले. वाईट वाटलं मला, कारण खूप मेहनत केली होती मी त्या चॅनलसाठी. माझी शाळा, मुलं, घर सांभाळून व्हिडिओ बनवत होती. असो, तर सतत आपल्याला जीवनामध्ये मोटिवेशनची गरज पडत असते. मग ती कुठल्याही गोष्टीत असो, फॅमिलीमधले ताणतणाव असो, नोकरीमधला तणाव असो किंवा इतर काही गोष्टी. आजकाल ना प्रत्येक व्यक्तींना तणाव हा आहेच. विदाऊट टेन्शन या जगात कोणीच नाही. कुणाकडे भरमसाठ संपत्ती आहे म्हणून टेन्शन आहे आणि कुणाकडे काहीच नाही म्हणूनही टेन्शन आहे. मग आपण जगायचं तर कसं जगायचं? म्हणून ना सर्वात आधी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला कुठल्याही प्रकारचा मोह असायला नको. मोह, लालच, जडकूट प्रवृत्ती या गोष्टी जर व्यक्तींमध्ये आल्या की मग आपलं आयुष्य उद्ध्वस्त व्हायला वेळ लागणार नाही. आणि आजकाल तर एक दुसऱ्यांप्रती जेलसी खूप वाढलेली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे स्त्रियांमध्ये खूप जास्त आहे. कुणी जर काही चांगलं करायचा प्रयत्न करत असेल ना, तर त्या व्यक्तीला ते सहनच होत नाही. मग करणाऱ्या व्यक्तीला काही बोलणं किंवा तिच्याबद्दल दुसऱ्यांना वाईट काहीतरी सांगणं हे प्रकार खूप विचित्र आणि अतिशय वाईट आहे. पण मला समजत नाही ही प्रवृत्ती नेमकी आली कुठून? कदाचित होऊ शकते की jealous feel करणारी व्यक्ती त्याच वातावरणातून आलेली असेल, त्यांच्यावर तसेच संस्कार झालेले असेल. पण मग अशा व्यक्तींचा त्रास आपण का सहन करत बसायचं? कारण आपणही शेवटी हाडामासांची माणसेच आहोत, आपल्यालाही त्रास होतो. मग अशा व्यक्तींसाठी पर्याय काय? तर जस्ट इग्नोर, याशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नाही. कारण आपणही त्या व्यक्तीशी वाद घालत बसलो किंवा त्या व्यक्तीच्या वागण्याचा त्रास करून घेत राहिलो तर त्या व्यक्तीमध्ये आणि आपल्या त्या व्यक्तीला तेच पाहिजे असते. आपण समोर जाताना त्यांना बघायचंच नसते. पण त्या व्यक्तीमुळे आपण जर थांबलो तर त्यामध्ये आपलंच नुकसान आहे. कारण त्या व्यक्तीचे काहीच स्वप्न नसणार, त्यांना आयुष्यात काही करायचंच नसणार. जन्माला आलो बस असंच निघून जायचं. पण आपलं तसं नाही, आपल्याला काहीतरी आयुष्यात करायचंच आहे.
आपल्यामध्ये जिद्द आहे, पोटेन्शियल आहे, कुठलेही चॅलेंज स्वीकारण्यासाठी आपण तयार आहोत. मग तो प्रयत्न कशासाठीही असो, एखादी नोकरी करण्यासाठी, ऑनलाईन बिझनेस असो, होम डेकर असो किंवा सोशल मीडिया असो, काहीतरी आपण केलंच पाहिजे. सध्याच्या काळात प्रत्येक स्त्रीने काही ना काहीतरी केलंच पाहिजे. आणि सध्या तरी भरपूर असे ऑप्शन आलेले आहेत जे आपल्याला घरूनच करता येतात. कारण असं होतं ना की बाहेर जाऊन नोकरी करण्यासाठी आपल्याला घरच्यांची परवानगी नसते. पण काय आपण फक्त धुनी भांडीच करत बसायचं? असं अजिबात करायचं नाही. कारण आपल्याही आईवडिलांनी आपल्याला कष्ट करून शिकवलेलं आहे. मग त्यांच्या कष्टांचा मोबदला आपण असं रिकामा राहून द्यायचा नाही. प्रत्येक व्यक्तींमध्ये, प्रत्येक स्त्रीमध्ये कुठलंही काम करण्याची जिद्द आहे, क्षमता आहे, पण त्यासाठी गरज आहे चांगल्या विचारांची, गायडन्सची आणि मोटिवेशन मिळण्याची. म्हणून सर्वात आधी वाईट संगत, वाईट विचार डोक्यातून काढून टाका आणि चांगल्या व्यक्तींशी मैत्री करा की ज्यांच्याकडून तुम्हाला खूप काही शिकायला मिळेल. वाईट, आळशी लोकांची संगत ठेवून आपल्याला काहीही साध्य होणार नाही, फक्त नुकसान आणि नुकसानच होत राहील. तुम्हाला आयुष्यात खरंच काही मनापासून करायची इच्छा असेल तर आजपासूनच कामाला लागा. तुम्हाला कुणासाठी करायची इच्छा आहे त्यांचा चेहरा डोळ्यासमोर आणा आणि कामाला लागा. प्रत्येकाने आपल्या कामात व्यस्त राहिलं पाहिजे. आपण आपल्या कामात व्यस्त राहिलं की वाईट विचार आपल्या डोक्यात येणार नाही, बाकीच्यांविषयी वाईट विचार करणार नाही आणि उगीचच गरज नसलेल्या गोष्टींचं टेन्शन घेत बसणार नाही. म्हणून कंटिन्यू आपल्या कामांमध्ये, आपल्या मुलांमध्ये आणि आपल्या स्वप्नांवर फोकस करत चला. काम कुठलंही असो, कामाविषयी कधी लाज बाळगायची नाही आणि वाईट कामाच्या आहारी जायचं नाही. खूप मेहनत करायचं आणि आपल्या व्यक्तींचं नाव मोठं करायचं. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि समोर असेच व्हिडिओ कंटिन्यू पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की लिहा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.